बर्थडे हो गया घरात या या. नमस्कार, माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे, कारण आज आहे आपल्या आरूचा
बर्थडे.
आज आयुषचा बर्थडे आहे आणि मस्तपैकी आपण बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. तर आजचा हा ब्लॉग असणार आहे. तर चला आता पटापट मी कामाला लागते, कारण बर्थडेचं डेकोरेशनसुद्धा करायचं आहे आणि अजून तर काहीच केलेलं नाही. टायमिंग सा सांगते तुम्हाला, साडेपाच वाजले आहेत. तर बघू, आत्ता शिव झोपला त्याला. आणि इथे तुम्ही बघू शकता बघा, तर ही रेलिंग आहे ना ती लावून घेतली आम्ही. आयुष चल नवीन वगैरे कपडे घाल आता, ठीक आहे.
ठीक आहे.
मम्मीला हेल्प करणार की नाही बलून्स वगैरे लावायला?
हम्म.
करणार ना? तोंडात काय घालतोय ते काढ, तसं नाही करायचं बाबू. ठीक आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता बलून्स वगैरे फुगवले. आरू चल तू काय कर, बलून वरती नेऊन ठेव, मग मी येते हे करायला लावण्यासाठी, ठीक आहे. जा पटापट जा, कारण पिल्लू उठलं तर मग पिल्लूकडे कुणी लक्ष द्यायला पण पाहिजे की नाही. जा लवकर. आरू ऐक ना मा,
जा, हे गल्लूला ठेवते मी.
काय ते
गल्लूला.
आय करदुडं नाही ते, दोरी आहे ती. <laughs> दोरीला म्हणतो करदुडा. <laughs> हां चल ते ठेवून दे आणि चल, मग उशीर होईल बरं का, मग अंधार होईल, मग करायचा का तुझा बड्डे? नको ना? चला ठेवा पटापट. आणि हे बलून्स वगैरे सगळे वरच्या रूममध्ये नेऊन ठेव, ठीक आहे. मी आले ना मग लावते सगळं. चल हो, तू नेऊन तर ठेवा आधी बाबू.
पण मी बी करणार.
आणि हे बलून्सचे पॅकेट वगैरे हे सगळे मी ठेवून देते, कारण एवढे फुगवले तेवढे बस आहेत, परत जास्त बी नको, कारण जास्त वगैरे बलून्स लावले ना खूप कचरा वगैरे होतो आणि शिव पण तोंडात वगैरे घालतो त्यामुळे.
मम्मी दरवाजा खोल ना.
तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि तुम्ही इथे बघू शकता, तर मी काळे चणे जे आहेत ते सकाळीच मी भिजत घातले होते. तर साधारणपणे सात ते आठ तास झाले आणि छानपैकी भिजलेली आहेत. तर मी आज बनवणार आहे छोले आणि पुरी, कारण छोले पुरी आरूला खूप आवडते आणि आज त्याचा बड्डे आहे म्हणून मग त्याच्या आवडीचं बनवणार आहे. तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये ना थोडासा शिवचा आवाज येईल, कारण मी शिवला घेऊनच व्हिडिओ एडिट करत आहे, कारण तो असा राहत नव्हता त्यासाठी. आणि आता मी आलेली आहे वरती. तर वरती आल्याच्यानंतर जे काही कपडे वगैरे सुकले होते त्याच्या घड्या वगैरे मारून घेतल्या आणि ना आज थोडंसं मी लेट कपडे सुकायला घातले, त्यामुळं मग ओलेच होते अर्ध्याच्या वर कपडे, म्हणून मग ते इथे खिडकीमध्ये वाळतच आहेत. तर थोडा वेळ ठेवेल मी आणि सात साडेसात वाजता सगळे काढून घेईल. आणि त्यानंतर अरुण मला सगळे बलून्स वगैरे वरती आणून दिले होते. तर आता मी डेकोरेशन करत आहे. तर सिम्पल असंच करणार आहे, कारण मी एकटीच आहे करायला आणि स्वयंपाक पण मला बनवायचा आहे आणि आरूचे पप्पा देखील आलेले नाही आहेत. तर आरूला मी शिवपाशी बसवले खाली, कारण शिव झोपलेला आहे पाळण्यात. आणि आत्ता काय करतो माहिती आहे का, तर तो उठून बसतो पाळण्यामध्ये आणि मग पडायची खूप भीती वाटते आम्हाला. त्यामुळे मग आरूला मी खाली बस म्हणून सांगितलं शिवकडे लक्ष द्यायला आणि मी इथे वरती आले. तर आता पटापट मी डेकोरेशन वगैरे करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आरू पिल्लूला घेऊन खेळतो है ना? हा चला, दोघं भाऊ कुठे जातात? गावाला जाणार. कुठे? मामाकडे. हा ठीक आहे, चला पिल्लूला सांभाळा, पडू देऊ नको. हम्म पडू देऊ नको हा बाळा. तर आता डेकोरेशन वगैरे करून झालं आणि आरू बाळाला सांभाळत होता. तर तुम्ही इथे बघू शकता सिम्पल असंच केलेलं आहे, कारण एवढंच करायला मला खूप वेळ लागला. तर सगळं डेकोरेशन वगैरे मी केलं, म्हणजे बलून्सचं तेवढं केलं आणि बाकीचं आरूचे पप्पा आल्याच्या नंतर करणार आहेत. खाली चमकी वगैरे लावायची तर ती आणायचीच राहिली, ह्यांनी घेऊन येत आहेत आणि आणि तुम्ही इथे बघू शकता मी कसं केलं, तुम्हाला एकदा मी बॅक कॅमेऱ्यानं दाखवते. तर तुम्ही ते बघू शकता अशा पद्धतीने मी बलून्स लावले अशा पद्धतीने, आणि खाली चमकी वगैरे पण लावणार आहेत, पण ह्यांनी अजून आले नाहीत, आल्याच्या नंतर. तर तर आता पटापट मी माझ्यासाठी चहा बनवते, कारण वरतीच मी थांबले आणि मला कळालंच नाही टाईम किती झाला वगैरे. तर आता सहा वाजले आहेत, तर थोडंसं वगैरे चहा वगैरे बनवू. तर आता मी इथे माझ्यासाठी चहा बनवत आहे आणि सकाळी जी भांडी वगैरे घासून ठेवली होती ना, तर तीही सुकली होती, तर पाणी वगैरे सगळं निचरलं होतं भांड्यातलं. तर आता मी सगळी भांडीही लावून घेणार आहे लगेच, कारण ते पण काम होऊन जाईल. दररोज माझं काम लवकर होतं, म्हणजे साडेपाच वाजताच भांडी वगैरे लावून चहा वगैरे करणं सगळं होतं, पण आज थोडंसं लेट झालं असो. तर चला आता पटापट सगळी भांडी वगैरे लावून घेते आणि साईड बाय साईड चहा देखील बनवते. हो कुठे आहेत पप्पा, कुठे आहेत पिल्लू? शिव पप्पा यायले दादा आतमध्ये, ये इकडे. नाही यायचं, बरोबर येत आहेत येत आहेत पप्पा येत आहेत. काय झालं, काय झालं मग, काय झालं? बघा जोपर्यंत तुम्ही घरात नाही येणार ना तोपर्यंत असेच नाटकं करेल. <laughs> या या बोलतो, घ्या म्हणतोय तुम्हाला.
यो.
हम्म नाटक.
काय
पिल्लू इकडे बघ, चला आता या, चला आतमध्ये या. तर आता ह्यांनी पण आले आणि ह्यांनी चमकी वगैरे घेऊन आले होते मार्केटमधून. तर आता मी इथे लावून घेतले आणि सोबतच हॅपी बर्थडेचं जे नाव पण आणलं होतं तर ते पण लावून घेतलं. आता हे सगळं करेपर्यंत आरूचे पप्पा शिवला सांभाळत आहेत आणि आमचं पण आता आवरायचं राहिलं आहे, तर पटापट आता आम्ही आवरून घेतो. तर माझं आवरून झालं आहे आणि शिवला पण मी मस्त रेडी केले, तुम्हाला एकदा दाखवते. हे बघा, शिव पण मस्त रेडी झाला आहे आणि आयुष आता दाखवते. तर आरूचं पण मस्त पैकी आवरले. आरू इकडे बघ ना. तर आता आमच्या सगळ्यांचं आवरून वगैरे झालं आणि त्यानंतर आरुणनं त्याच्या सगळ्या फ्रेंड्सला पण बोलून आणलेलं आहे. तर सगळ्या मुलांना आता मी इथं खाली बसायला सांगितलं आणि त्यानंतर केक वगैरे वरती घेऊन आले आणि आता पटकन बड्डे वगैरे करून घेणार आहोत, कारण टायमिंग सांगते तुम्हाला, साडेसात वाजून गेले होते.
तर आता बड्डे वगैरे करून झाला आणि त्यानंतर ह्यांनी ना मार्केटमधून समोसे, चिप्स, चिवडा हे सगळं घेऊन आले होते, चॉकलेट्स वगैरे मुलांना देण्यासाठी. तर समोसे वगैरे ना मी घरीच बनवणार होते, पण ह्यांनी बोलले कधी बनवशील, कारण पिल्लू तुला बनवूही देणार नाही. तर त्याच्यामुळे मग ह्यांनी बोलले मी बाहेरूनच घेऊन येतो येतानी. तर मग आम्ही ना सकाळीच ऑर्डर दिली होती, जे समोसे वगैरे बनवतात आमच्या घराजवळच, तर त्या भैयांना आम्ही सकाळीच ऑर्डर दिली समोशाची, तीस समोशाची. तर मग येताना ह्यांनी सगळे समोसे वगैरे त्या भैयांनी करून ठेवले होते. तर मग येताना ह्यांनी घेऊन आले गरम गरम. आणि त्यानंतर मग ह्यांनी आल्याच्यानंतर लगेच आम्ही अर्ध्या तासात बड्डे वगैरे करून घेतला. आणि आता सगळ्या मुलांना मी समोसे वगैरे देत होते. आणि इथे काय झालं माहिती आहे का, मी खालून ट्रे आणायचं विसरून गेले, म्हणून मग प्लेट्स मला प्लेट मला अशाच हातामध्ये घेऊन द्यायला लागल्या. तर असो गडबडीमध्ये होतं कधी कधी. तर मग असंच मी लेकरांना प्लेट्समध्ये वगैरे सगळं दिलं आणि आरू पण देऊ लागत होता. आणि त्यानंतर आरूला पण समोसा वगैरे दिला, तर आरू पण खात तिथे बसलेला आहे. तर चला अशा पद्धतीने आम्ही सिंपल असा बड्डे सेलिब्रेट केला. बड्डे वगैरे करून झालाय. आता तुम्ही इथे तुम्ही बघू शकता पूर्णपणे पसारा झालाय घरामध्ये. तर चला आता पटापट मी स्वयंपाक बनवते, कारण खूप लेट झाले, साडेआठ वाजले. तर आता पटापट एका तासामध्ये मला छोले आणि पुरी बनवायची. चला आता पटापट मी बनवते. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि सुरुवातीला मी छोलेची भाजी करून घेणार आहे. तर त्यासाठी चणे मी सकाळीच भिजत ठेवलेले होते. चला आता पटापट भाजी बनवते, कारण उशीर झाला होता आणि एका तासामध्ये आता मला स्वयंपाक बनवायचा आहे, कारण आरूला पण भूक लागली होती त्यामुळे. आणि पिल्लूला तर पिल्लूचे पप्पा सांभाळत आहेत आता, म्हणून मग काही टेन्शन नाही, पटापट स्वयंपाक होईल. तर बाकी जे काही समोसे वगैरे उरले होते ते मी वरती ठेवलेले आहेत आणि जास्त काही उरले नाही, कारण भरपूर असे मुलं आले होते त्यामुळे. तर व्यवस्थित झाला बड्डे वगैरे. आणि आरू आणि शिव कसा दिसत आहे मला नक्की कमेंटमध्ये पण सांगा. तर बाकीचे भांडे वगैरे होते ते पण मी ट्रॉलीमध्ये लावून घेतले. तर आता सुरुवातीला मी काउंटर टॉप थोडासा आवरून घेणार आहे, कारण जेव्हा पण मला काउंटर टॉपवर थोडासा देखील पसारा वाटतो ना, तेव्हा पटकन माझा स्वयंपाक होत नाही, म्हणजे मला उरकतच नाही. म्हणून मग आधी मी काउंटर टॉप सगळा खाली करून घेणार आहे. आणि बड्डे व्हायच्या आधीच मी थोडीशी खिचडी देखील कुकरमध्ये लावली होती, सपक सिंपल अशी, तर तेही मी काढून घेतली आणि त्याच कुकरमध्ये चणे देखील थोडेसे बॉईल व्हायला टाकले टाकले आहेत. आणि त्यानंतर ना सगळा गोंधळ आधीच आणि तेवढ्यातच पाणी आलं. पाणी आल्याच्या नंतर मग पाणी वगैरे सगळं भरून घेतलं. तर आज ह्यांनीच पाणी भरलं, तर ह्यांनी म्हणले असू दे तू स्वयंपाक वगैरे बनव, मी पाणी भरतो. तर मग त्यांनी पाणी वगैरे भरून घेतलं.
तर आता सुरुवातीला एक वाटी चणे मी घेतले भिजू घातलेले आणि ते मी कुकरला लावलेत मीठ टाकून थोडेसे दोन शिट्ट्या होईपर्यंत शिजू देणार आहे आणि त्यानंतर भाजी वगैरे बनवणार बनवणार आहे. तर चणे वगैरे कुकर म्हणजे शिजत होते तोपर्यंत मी तीन ते चार कांदे मीडियम साईजचे घेतले आणि बारीक चॉप करून घेतलेले आहेत. तर ते मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर आता अशा पद्धतीने चण्याची भाजी बनवल्यास खूप छान बनते. तर इथे मी पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मीडियम साईजचे तीन ते चार कांदे आहेत, सोबतच दोन मिरच्या टाकल्यात कारण आरू तिखट जास्त खाणार नाही म्हणून कमी टाकलं. थोडेसे धने टाकलेले आहेत आणि कोथिंबीर टाकलेली आहे. हे सगळं मी मिक्सरला फिरवून घेतलं. तर आता अशा पद्धतीने मी कांद्याची पेस्ट काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक करून घेतले. आणि त्यानंतर आता तीन टोमॅटो मी घेणार आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी, तर त्याची पण आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी मोठ्या आकाराचे टोमॅटो कट करत आहे, जे की नंतर मग मी मिक्सरच्या भांड्यातून काढून घेणार आहे. तर चला आता पटापट मी सगळे टोमॅटो वगैरे कट करून घेते. तर आता सुरुवातीला कढईमध्ये दोन चमचे तेल टाकले, त्यानंतर जिरं टाकायचं, दोन तेजपान टाकायचे, दालचिनी टाकायची आहे आणि नंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकायची. पेस्ट चांगली लालसर झाली की त्यामध्ये कांद्याची पेस्ट टाकायची आहे. तर आता कांद्याची पेस्ट शिजत आहे, तर कांद्याची पेस्ट शिजायला वेळ लागतो म्हणून मग मी झाकण लावून एक पाच ते सात मिनिट ठेवणार आहे आणि तोपर्यंत लगेच मी कणिक मळायला घेतलं. तर सुरुवातीला गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तीन वाटी, नंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडं असं लाल तिखट टाकले. तर आरूला तिखट पुरी आवडते म्हणून मग तशा पद्धतीने बनवत आहे. आणि त्यानंतर कांदा पण चांगला शिजला होता म्हणून मग यामध्ये पण बेसिक मसाले टाकले दोन ते तीन प्रकारचे, कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलं, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आता कांदा चांगला शिजून झाला होता, तर मसाले पण चांगले शिजले आणि त्यानंतर आता आपल्याला ॲड करायचं आहे टोमॅटो, टोमॅटोची पेस्ट. तर ते तर इथे तुम्ही बघू शकता आता मी टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे. तर टोमॅटोची पेस्ट पण चांगलं शिजणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग भाजीचा एकदम कचट कचट वास येतो. म्हणून मग पाच ते सात मिनिट मी आता टोमॅटोची पेस्ट चांगली शिजू देत आहे आणि भाजी होत आहे. म्हणलं चला तोपर्यंत पुऱ्या पण बनवून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि टोमॅटोची पोस पेस्ट पण शिजलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी तेल असं भाजीला सुटलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये चणे ॲड केलेले आहेत. तर आता चणे वगैरे टाकून मी पाच मिनटं तशीच भाजी शिजू दिली आणि त्यानंतर पाणी ॲड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने पाणी ॲड केलं आहे, थोडंसं जशी ग्रेव्ही हवी त्यानुसार मी प्रा पाणी टाकलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता पुऱ्या पण मस्तपैकी फुगत आहेत, छान होत आहेत. तर चला आता पटापट मी पुऱ्या वगैरे बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता पुऱ्या वगैरे अर्ध्या झाल्या आणि त्यानंतर भाजी पण झाली होती. तर मग वरतून मस्त अशी कोथिंबीर मी भाजीवर सोडली आणि आरूला ना खूप भूक लागली होती म्हणून मग मी आरूला जेवायला दिलं. त्याला म्हणलं तू आधी जेवण करून घे आणि बाकीच्या मी पुऱ्या वगैरे बनवून घेत होते. नंतर मग मी ह्यांच्यासाठी पण ताट वाढून घेत होते, कारण पुऱ्या वगैरे गरम गरमच खायला छान लागतात त्यामुळं. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने भाजी झालेली आहे. आणि आज जेवणामध्ये आहे पुरी, चण्याची भाजी, मिठाई, सिंपल असा भात आहे आणि कांदा वगैरे मी असं अशा पद्धतीने कापून दिलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता प्लेट किती सुंदर अशी दिसत आहे. तर असं आहे आजचं आपलं जेवण. तर चला आता ह्यांना विचारते की कसा झाला आहे स्वयंपाक ते. तर आताच माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालं आणि आज स्पेशल स्वयंपाक बनवला होता, छोले आणि पुरी बनवलेली आहे. तर चला आता मी ह्यांना विचारते की कसा झाला स्वयंपाक ते. पिल्लू बघा कानातले घातले ना तसं माझे नुसते कानातले ओरडले ओढायला लागले. तुला पाहिजे? आ ओढू नको ओढू नको ओढू नको शू. तर हे बघा नुसते कानातले ओढायला लागले, म्हणून मग मी असे मोठे कानातले नाही घालत, छोटेवालेच घालते. हे बघा कान जातो आज माझा. कसं झालं?
छान.
छान झालं. छोले कसे झाले?
मस्त.
मस्त. आणि यो बघा पिल्लू राहत नाहीये, नुसतं रडतोय. तर आता ह्यांचं जेवण झालं आणि त्यानंतर मी पण जेवण वगैरे करून घेतलं. तर मी इथे ह्यांना म्हणत होते की छोले खूप छान झाले आज, खरंच आजचा स्वयंपाक हे खूप छान झाला होता. तर चला आता पटापट मी जेवण वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर हॉल पण मी इथे आवरून ठेवला. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये. तर आता नेहमीचं जे माझं रुटीन आहे रात्रीचं किचन क्लिनिंगचं, तर ते इथे चालू आहे. तर आता पटापट मी किचन वगैरे क्लीन करून घेते आणि सोबतच बड्डेचे थोडेसे फोटोसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर आता बड्डेचे पिक मी व्हिडिओच्या शेवटी लावत आहे, तर कसे आलेत मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.